नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास मालिकेचा पुढच्या भागांमध्ये काय घडणार आहे ते आपण पाहूयात. पण त्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक द्यायला विसरू नका. भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की भावना घर सोडून जायचं ठरवते. ती सगळ्या जुन्या आठवणी आठवते आणि रडत राहते. तेवढ्यातच तिथून तिचे सिद्धूचे वडील येतात आणि ते म्हणतात की अजूनही इथेच आहेस का? तू दिलेला शब्द विसरलीस का? तेव्हा भावना म्हणते, नाही मामा, मला लक्षात आहे. तेव्हा ते म्हणतात की कधी जातेस ते सांग आणि पहिल्यांदा इथून तू निघ, नाटक नको, मी तुला हाकलायच्या आधीच तू इथून निघ आणि तुझी इज्जत तरी राहील. हे ऐकून भावना खोलीत जाते आणि रडत बसते. दुसऱ्या बाजूला आपण बघतो की विश्वा हा जान्हवीचा शोध घेत असतो आणि इकडे तिकडे बघतो. तो सगळीकडे स्वयंपाकघरात आणि घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये तिचा शोध घेत असतो. त्याचवेळी ललिताताई तिकडून येतात आणि ते विचारतात की जान्हवी कुठे गेली? तेव्हा विश्वा म्हणतो, मी पण तिलाच शोधत आहे की कार्यक्रमानंतर ती नजरेस पडलेली नाही, ती कदाचित एकटीच कुठेतरी बाहेर गाणं म्हणत असेल, जरा पहा, जर अचानक तुला दिसली तर मला सांग. त्यानंतर विश्वा बाहेर पडतो आणि बागेत सगळीकडे जान्हवीचा शोध घेतो, पण कुठेच ती दिसत नाही. त्याला वाटतं ती इथे नाही, मग कुठे गेली असेल? तर तो खूप बेचैन होतो. दुसऱ्या बाजूला जान्हवी बस स्टॉपवरती उभी असते आणि बसची वाट बघत असते. इतक्यातच विश्वा कार घेऊन तिथे येतो. जान्हवी त्याला पाहते आणि घाबरते. अरे बापरे, आता काय करावं, याच्यापासून मी कसं सुटावं आणि कसं तिला वाटतं. आणि ती जवळ असलेल्या एका झाडाच्या मागे लपून जाते. तेव्हा विश्वा कार जोरात घेऊन जातो आणि तिथे थांबतो. तो कारमधनं उतरून सगळीकडे तिचा शोध घेतो आणि हळूहळू जान्हवी त्याला पाहते. ती थोडी झटकते आणि विश्वा म्हणतो, ही इथे कशी आली, कुठे गेली होती ही, काय माहिती. आता तो फारच चिंतेत पडतो आणि डोक्यावरती हात ठेवतो. तो परत कारमध्ये बसतो आणि तेव्हाच जान्हवी तिथे मागून हळूहळू चालत येते. तेव्हा विश्वाच्या कारच्या आरशामधून तिला ती दिसते आणि जान्हवीही कारच्या आरशातून त्याला पाहते. विश्वा संतापाने कार रिव्हर्स करतो आणि जान्हवीसमोर आणून थांबवतो. जान्हवी एकदम हादरून जाते. विश्वा कारमधून तिच्याकडे पाहतो. त्याला आश्चर्य वाटतं की ती जिवंत आहे. जान्हवी त्याला म्हणते, तू माझ्यापासून इतकं मोठं सत्य का लपवलंस? विश्वा म्हणतो की काय लपवलं आहे मी तुझ्यापासून? तेव्हा जान्हवी म्हणते, ती मुलगी जी तुला आवडते तिचं नाव काय आहे, हिच्याबद्दल मी विचारते. हे ऐकून विश्वा एकदम थक्क होतो. त्यानंतर दुसरीकडे संतोष ह्या गृहप्रवेशासाठी तयारी करत असतो आणि वीणा म्हणते की आई वडील आले तर बरं होईल आणि त्यांना शोधा ना आधी.
त्यानंतर इकडे विश्वा जान्हवीला विचारतो, मी समजलो होतो की तू मेलेली आहेस, पण तुला पाहून वाटतं की तू जिवंत आहेस. जान्हवी म्हणते, तू एक मोठं सत्य माझ्यापासून लपवलेलं आहे, का सांगितलं नाही मला? विश्वा विचारतो, कसलं सत्य? जान्हवी म्हणते, ती मुलगी जिने तुला आवडलं होतं आणि ती कोण आहे? हे ऐकून विश्वा एकदम स्तब्ध होतो. अशा प्रकारे सगळीकडे गोंधळ सुरू असतो. भावना घर सोडून जाण्याचा निर्णय घेते आणि ती सगळ्यांसोबत घडलेले क्षण आठवून रडत असते आणि हे प्रकरण इथेच संपतं. जर तुम्ही पहिल्यांदा आमचा चॅनल पाहत असाल तर कृपया सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक द्यायला विसरू नका. धन्यवाद.